गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन सन्निधिं कुरु.
तो is it true कि आपको भी अ, मतलब वो फील हो रहा है कि spirituality also important as compare to like practical life in that?
आजकल जिस तरह चल रहा है लाइफ का, स्पिरिचुअली तो नहीं, बट मन की शांति बहुत ज़रूरी है, वो आप किसी तरह ले लो.
हाँ, राइट, ओके.
हम गंगा किनारे बैठे ले रहे हैं.
इथूनच अ, आपल्या चारधाम यात्रेची सुरुवात होत असते आणि त्यामुळे हरिद्वारला खूप जास्त महत्व आहे. कैसा अनुभव है?
यहाँ अनुभव नहीं है, ये किस्मत है हमारी.
वाव.
तुम्ही इमोशनल व्यक्ती आहात तर हरिद्वार तुमचं स्वागत करतंय. जर तुम्ही प्रॅक्टिकल आहात तर इथला गंगा घाट असेल किंवा इथली हर की पौडी असेल, हे तुम्हाला खूप जास्त बोलावतंय. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही निराश होणारच नाही याची पूर्ण खबरदारी हरिद्वार घेतं. आणि इथे आल्यानंतर आम्हाला जे अनुभव आले ते शब्दातच वर्णन करावे इतके सुंदर आहे. कारण इथे प्रत्येकजण आपल्याशी संवाद साधतो, चालता बोलता आपल्याशी आपल्याला प्रत्येकाशी कनेक्ट जाणवायला लागतो. याचं एकमेव कारण म्हणजे हे शहर खूप जास्त भावनिक आहे. इथे आल्यानंतर प्रत्येकाच्या मनात स्वतःचं भलं व्हावं हा हेतू आहे, मात्र आपल्यासोबत प्रत्येकाचं भलं व्हावं ही भावना सुद्धा आहे. आणि त्यामुळेच आपल्याला हरिद्वार असेल, ऋषिकेश असेल, इथे गेल्यानंतर जी वाईब जाणवते, जी एनर्जी फील होते, ती आपल्याला इतर कुठल्याही ठिकाणी होत नाही. नमस्कार मंडळी, मी पूजा ढेरिंगे आणि आज आपण पोहोचलोय हरिद्वारमध्ये. बहुतांश वेळा आपल्याकडे हरिद्वार, ऋषिकेश यांना वृद्ध लोकांनी जाण्याचं ठिकाण म्हणून संबोधलं जातं आणि त्यामुळेच आपण यंगस्टर लोक याकडे फक्त आध्यात्मिक ठिकाण म्हणून पाहतो. मात्र इथे आल्यानंतर मला याचा एक वेगळा अँगल पाहायला मिळाला.
मित्रांनो, अखेर आपण इथे हर की पौरीसाठी थांबलोय. ही आहे इथली पार्किंग. इथे इझिली तुम्हाला ही पार्किंग सुविधा मिळते. सहा तासासाठी तुम्ही याचा फायदा घेऊ शकतात आणि त्यानंतर तुम्हाला कार्ड दिलं जातं आणि त्यानुसार ते कार्ड तुम्ही त्यांना सबमिट केल्यानंतर त्याचे चार्जेस पे करायचे असतात.
सो आता आम्ही इव्हनिंगच्या टाइमला हरकी पौरीला जातोय. हरकी पौरी इथे आपल्याला गंगा घाट पाहायला मिळणार आहे आणि तिथे जी आरती होते त्या आयकॉनिक आरतीसाठी आपण एवढं स्ट्रगल केलंय आणि ती आरती पाहण्यासाठी आता जातोय. I am so excited की जी गोष्ट आपल्या बकेट लिस्टमध्ये होती आणि जी गोष्ट इतक्या दिवसापासून आपल्याला करायची होती ती फायनली कंप्लीट होते. आणि गंगा आरती कुणाचं स्वप्न नसतं, कारण एवढी भव्य दिव्य आरती पाहणं आणि ती तिथे जाऊन विटनेस करणं यापेक्षा भारी गोष्ट नसणार आहे. कारण खूप लोकांकडून ऐकलंय गंगा आरती अनुभवल्यानंतर किंवा गंगा आरती केल्यानंतर माणूस खूप शांत होतो आणि त्याला जी जो एक्सपिरियन्स मिळतो तो अवर्णनीय असतो, कारण ती त्याची मेंटल पीस क्रिएट करणारी गोष्ट असते. सो चला पाहूया, चला हर की पौरीला जाऊ. भैया, हर की पौरी के लिए कैसे जाएंगे? यस है ना? Thank you. मित्रांनो, हर की पौरीसाठी जे आम्ही निघालोय तर तुम्ही पाहू शकता सगळीकडे हे मार्केट आहे आणि या मार्केटमधूनच आम्ही पास होणार आहे. तो जो गेट आहे तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. चला लवकर जाऊया, कारण सनसेटच्या आधी तिथे पोहोचायचं आहे. कारण हा जो लाईट आहे त्याने जी आपल्याला जो घाट कॅप्चर करता येणार आहे त्यासाठी ही धावपळ चालली आहे. आणि मस्त फ्रेश झालोय. जर्नी खूप कमाल होती, रोड ट्रिप होती, सो खूप मजा आली. तुम्हाला प्रत्येक अपडेट देत राहिले, मात्र त्याचबरोबर मी सुद्धा खूप एन्जॉय केलं. पहिल्यांदाच नॉर्थ इंडियात आपण पुण्यातून ही रोड ट्रिप केली आहे. So it's it was so memorable. So चला पाहूया.
खरं तर हरिद्वार म्हटलं की गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ या चारधाम यात्रेच्या पॅकेजबरोबरच हरिद्वारला आपण जाणार आहे असं गृहीत धरलं जातं. मात्र आता काही यंगस्टर्स याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतात. जसजसं डिसेंबर जानेवारी लागू लागतो तसं बर्फाच्छादित प्रदेशांकडे जाण्याचा कल जास्त वाढतोय आणि त्याच दरम्यान आम्ही ही ट्रिप सुरू केली. आणि मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला रोड ट्रिप कशी झाली हे दाखवलं आणि त्याच्याच बरोबर आता आपलं पहिलं डेस्टिनेशन असणार होतं हरिद्वार. हर की नगरी हरिद्वारमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया या हरिद्वारच्या हर की पौडी पाहण्यापासून.
करते
आरती करने के लिए स्लिप कटती है इक्कीस सौ रुपये की, twenty one hundred all family.
कितना per person? All family कितने मेंबर्स हो ये डिपेंड नहीं है।
वो आपके ऊपर है कितनी फैमिली, एक मेंबर हुआ तो एक ही एक फैमिली है, दस मेंबर है तो एक फैमिली है।
अच्छा, और कहाँ से करेंगे?
हर की पैड़ी सबसे आगे।
सबसे आगे वाला ये हिस्सा.
हाँ,
और देखने के लिए कुछ होता है क्या?
देखने के लिए ये वाला है प्लेटफॉर्म क्राउड में
अच्छा, इक्कीस सौ में क्या कुछ कम नहीं होता क्या?
स्लिप कटती है।
अच्छा, फाइनल चार्जेस है यहाँ पे सबके?
ये सबसे स्मॉल आरती है, तीन आरती है, स्मॉल, मीडियम, लार्ज।
अच्छा.
स्मॉल है ट्वेंटी वन, मीडियम है थर्टी वन और लार्ज है फिफ्टी वन हंड्रेड।
और क्या डिफरेंस क्या रहता है?
भाई, स्मॉल और मीडियम बिग का फर्क है ना मैम, बड़ी आरती की साइज का।
अच्छा, तो वो तीन हिस्सों में चलती है आरती?
इकतीस आरती होती है शाम को, थर्टी वन।
हाँ, थर्टी मिनट की आरती होती.
हाँ, एक घंटे की, वन आवर।
एक घंटे की.
अभी ये पूजन चल रहा है, आरती का ही चल रहा है।
आरती कब स्टार्ट होगी?
आरती पाँच बज के तीस मिनट में।
साढ़े पाँच बजे? हम लोगों को तो साढ़े सात बजे बताते हैं.
गलत, वो टाइमिंग चेंज होता है ना.
अच्छा.
समर और विंटर का.
मेरे मेंबर्स ही पीछे है.
कित, कितने मेंबर हैं आपके?
तो छः छह लोग हैं.
अगर पूछ लीजिए करना है आरती तो उनकी आरती की व्यवस्था करा देंगे सबसे आगे।
अच्छा, ठीक है, चलेगा, thank you. मित्रांनो, अखेर त्या हर हर की पौरी या ठिकाणी आपण पोहोचलोय आणि तुम्ही पाहू शकता काय वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे. सगळीकडे इव्हनिंगचा हा लाईट पसरलाय आणि सगळे लोक इतक्या निवांत आहेत इथे, कारण इथे आल्यानंतर प्रत्येकाला जी शांतता मिळते त्याचा अनुभव प्रत्येकजण घेतोय. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे आणि ऐकू शकतात मागे जो आवाज येतोय तो इतका सुंदर मंत्रपठणाचा आवाज या वातावरणाला अजून जास्त भक्तिमय बनवत आहे आणि तेच पाहण्यासाठी आपण इथे आलोय आणि तिकडे जाऊन आपल्याला ती आरती करायची आहे किंवा आरती पाहायची आहे आणि त्याचा वेळ होत आलाय, सो ती वेळ आपण चुकवायला नको. सो चला जाऊया.
हरकी पेढीच्या पुलावरून जाताना तुम्हाला अनेक शॉपिंगचे दुकानं पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्रामुख्याने आध्यात्मिक वस्तूंचा खूप जास्त समावेश असतो. मग त्यामध्ये जपमाळ असेल, शिवलिंग असतील किंवा विविध प्र पद्धतीचे रुद्राक्ष असतील. अशा या आध्यात्मिक वस्तू पाहताना आपल्याला तिथल्या माहोलमध्येच रमायला होतं.
ये क्या है भैया?
हर की पौरी याला हर की पौडी किंवा हर की पेडी असंही म्हणतात. इथली लोकल किंवा स्थानिक लोक याला हर की पेडी असं संबोधतात. हर की पेडी म्हणजेच हरिद्वारचं हृदयस्थान. हे ठिकाण गंगा नदीच्या काठावर आहे आणि असं मानलं जातं की येथे गंगा नदी हिमालयातून बाहेर पडते. हर की पौरी या नावाचा अर्थच असा आहे की भगवान शिवाच्या पावलांची जागा. पुराणांनुसार येथे भगवान विष्णूचं एक पाऊल पडल्याच्या आख्यायिका सांगितल्या जातात. येथे स्नान करणं म्हणजे सर्व पापांपासून मुक्ती मिळणं असं आहे आणि त्यामुळेच तुम्हाला इथे अनेक लोक स्नान करताना पाहायला मिळतात.
हर की पेढीच्या या पुलावर तुम्हाला शॉपिंग दुकानांबरोबरच प्लास्टिकचे कॅन विकायला पाहायला मिळतील आणि हे कॅन गंगा नदीचं पाणी घेऊन जाण्यासाठी विकले जातात. प्रत्येकी तीस रुपये अशी याची किंमत असते. त्याचबरोबर इथे तुम्हाला गुलाबाच्या परड्या सुद्धा पाहायला मिळतात, जेणेकरून तुम्ही गंगा मातेची सेवा आणि पूजा करण्यासाठी याचा वापर करू शकाल. त्यामुळे इथे आपल्याला हे असे आध्यात्मिक प्रतिकात्मक काही वस्तू पाहायला मिळतात, ज्यामुळे आपल्याला गंगा मातेची सेवा करण्याचं पुण्य प्राप्त होतं.
मित्रांनो, मी गंगा आरती होणार आहे, सो त्याचा वेट करतोय. इथे खूप जास्त प्रमाणात श्रद्धाळू येतात. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण एरिया कव्हर झालाय.
और दिए हुए दान का भी आया। आरती के बाद हमारा कोई भी आदमी आपसे दान के लिए कहे है, किसी भक्त का विचार है, किसी श्रद्धालु परिवार का विचार, तो अपनी पवित्र कमाई से गंगा माई के चरणों में हाथ बढ़ाए और पुण्य इसके बाद।
आरतीच्या आधी संपूर्ण परिसर भाविकांनी भरून जातो आणि तेव्हा इथे अनेक पंडित भाविकांना त्यांच्या मनाने दान करण्याचं आवाहन करतात आणि अनेक भक्त येथे मोठ्या प्रमाणात आर्थिक स्वरूपात दान करतात, कारण इथे दान केलेली संपत्ती दुप्पट होते असंही काही भाविकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच इथे मोठ्या प्रमाणात तुम्हाला दानशूर व्यक्ती पाहायला मिळतात.
और कोई श्रद्धालु परिवार का विचार हो भैया, घर से और कोई भक्त ने दान देना हो, गंगा जल है, इससे बड़ा कोई प्रसाद नहीं है। और कोई दानी सज्जन आरती में दान देना चाहे।
तर अशा प्रकारे पंडित आणि भाविकांचा मिलाप झाल्यानंतर आणि दानधर्माच्या गोष्टी झाल्यानंतर मुख्य हेतूकडे आणि मुख्य गोष्टीकडे आपण वळतो, ती म्हणजे गंगा आरती. या हरकी पौडीला ब्रह्मकुंड असंही संबोधलं जातं आणि या ब्रह्मकुंडावर आपण विटनेस करत होतो ही गंगा आरती, जिच्यासाठी आणि जिच्यामुळे लोक या हरिद्वारपर्यंत पोहोचतात आणि गंगा मातेच्या चरणी नतमस्तक होतात. आणि ते दृश्य आणि तो सोहळा मी याची देही याची डोळा आज अनुभवत होते. याहून सुंदर आणि याहून खरी गोष्ट काहीच नव्हती.
जर तुम्हाला कोणी विचारलं की हरिद्वारला कशासाठी जायचंय, तर या दोन स्टोरीज सांगा. पहिले तर गंगा माता ही हिमालयाच्या उंचच्या उंच पर्वतरांगांमधून ज्यावेळी पहिल्यांदाच जमिनीवर येते ते ठिकाण म्हणजे हरिद्वार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समुद्र मंथनातला जो अमृताचा थेंब होता तो हरिद्वारच्या या ब्रह्मकुंडात पडला, म्हणजेच हरकी पौडीमध्ये पडला आणि त्यामुळेच या ठिकाणाला हरकी पौडी असं नाव देण्यात आलं. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा मिलाप देणारं ही गंगा मातेचं काठ आपल्याला खूप वेगळा आणि खूप पवित्र अनुभव देतो. त्यामुळे तुम्ही जर इथे येत असाल किंवा तुम्ही उत्तराखंडला येत असाल तर हरिद्वार मिस करू नका यार. हरकी पेढीच्या गंगा घाटावर तुम्हाला विविध प्रकारची छोटी छोटी मंदिरं पाहायला मिळतील आणि या मंदिरामध्ये निळेश्वर मंदिर असेल किंवा गंगादेवीचं मंदिर अशी फेमस मंदिरं सुद्धा आहेत.
गंगा आरती ज्यावेळी संपत आली होती तेव्हा लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहण्यासारखं होतं आणि प्रत्येकजण व्हिडिओ कॉल करून किंवा कॉल करून एकमेकांना किंवा त्यांच्या जवळच्यांना सांगत होतं की मी आज गंगा आरती डोळ्यांनी पाहिली. आणि ती ज्यावेळी पाहिली तो जो अनुभव होता, ते जे स्मितहास्य होतं आणि ते समाधान होतं, त्यानुसार प्रत्येक श्रद्धाळू इतका सुंदर दिसत होता आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो ग्लो आला होता त्याच्यासाठी त्यांनी एवढी धावपळ केली होती आणि आपण सुद्धा एवढी धावपळ करून या गंगा आरतीसाठी आलो होतो. आणि अखेर गंगा आरती संपली आणि आरती वगैरे घेतली आणि गंगा काठी बसलो. गंगा आरती सुरू असताना आपल्याला प्रत्येक वेळी आरती संपते असं वाटेल, कारण त्याच्या स्वरूपानुसार आपण आरतीच्या शेवटास पोहोचलोय असं वाटतं. मात्र ज्याप्रमाणे आपल्याला आरतीचे जे गा गाईड होते त्यांनी सांगितलं की ही आरती खूप काळ चालते आणि याच्यामध्ये तीन प्रकारची आरती असते, त्यामुळे आपल्याला बराच काळ गंगा आरतीचा अनुभव घेता येतो.
तर फायनली गंगेच्या पाण्याचा स्पर्श घेण्यासाठी आम्ही इथे जाणार आहे. मी गंगेच्या पाण्यात नेमकं काय अनुभव आहे तो पाहूया, कारण हे खूप दिवसापासून बकेट लिस्टमध्ये होतं. चला.
गंगेचं पाणी खूप जास्त थंड असल्यामुळे अजिबात ॲडव्हेंचर काहीही न करता आपण मस्तपैकी गंगेच्या पाण्याला स्पर्श केला, तो अनुभव घेतला, मन शांत केलं आणि घंटाघराच्या आजूबाजूने फिरून हा परिसर अनुभवला. इथे येऊन मी पाहिलं अनेक लोक या घाटाच्या तीरावर केवळ शांत बसतात, पाण्याकडे निसंकोच आणि निश्चल होऊन पाहत.
नमस्कार मित्रांनो, हरिद्वार म्हणजेच हरीच्या द्वारात आता आपण पोहोचलोय आणि हर की पौडी या ठिकाणी आपण हा अनुभव घेतोय. गंगा आरती हे इथलं खूप मोठं अनुभवलं जाणारं आकर्षण आहे आणि त्यासाठीच आम्ही इथे पोहोचलोय. आजूबाजूला ऐकताय तुम्ही इतके छान सुंदर मंत्रपाठ किंवा टाळ्यांचा चिपळ्यांचा आवाज आपल्या कानावर पडतोय आणि त्याने जे अनुभव आपल्याला मिळतोय तो खूप सुंदर आहे. हरिद्वार हरिद्वार का फेमस आहे असं प्रत्येक जण विचारतो की हरिद्वार कशासाठी फेमस आहे, तर हरिद्वारमध्ये बारा वर्षांनी कुंभमेळा जो भरतो तो बारा वर्षांनी एकदा कुंभमेळा इथे सुद्धा भरला जातो. याचे कारण म्हणजे इथे सुद्धा समुद्र मंथनातला जो अमृताचा थेंब होता तो या ठिकाणी पडला आहे आणि त्यामुळेच इथे हरिद्वारला इतकं जास्त महत्त्व आहे आणि त्या पवित्र गोष्टीसाठीच हरिद्वार खूप फेमस आहे आणि ते प्रत्येकाच्या बकेट लिस्टमध्ये असतं. इथूनच आपल्या चारधाम यात्रेची सुरुवात होत असते आणि त्यामुळेच हरिद्वारला खूप जास्त महत्त्व आहे आणि त्यामुळे आम्ही इथे आलोय आणि हा आनंद घेतोय.
गंगा आरतीचं दर्शन झाल्यानंतर मी आजूबाजूला घाटावर लोकांचं निरीक्षण करू लागले आणि या बाबांना पाहून मन आपोआपच आणि पावलंही तिथेच थांबलीत. मी पाहत होते नेमकं ते करताय काय. त्यांनी सुरुवातीला काहीतरी मनोमन इच्छा मागितली, गंगा मातेला ती अर्पण केली, तिचं दर्शन घेतलं, डोळ्यांना पाणी लावलं आणि ते पुन्हा परतीच्या प्रवासाला निघाले. मात्र या काही मिनिटांमध्ये त्यांच्यात जो संवाद झाला, त्यांच्यात जी देवाणघेवाण झाली आणि त्यांचं जे दुःख हलकं झालंय, त्याला कुठलीच गोष्ट किंवा कुठलाच व्यक्ती रिप्लेस करू शकत नाही आणि ही ताकद फक्त निसर्गात आहे हे मला त्यावेळी जाणवलं.
हाय गाइस, कहाँ से हो?
Hi, I am from Karnataka, Bangalore.
Okay, और आप?
I am from Goa.
Okay, तो फ्रेंड्स हो? ओके, और पहली बार आए हो?
हाँ हाँ, पहली बार, पहली बार।
अच्छा, ओके, कैसे मतलब प्लान किया या फ्रेंड्स हो तो बकेट लिस्ट में होगा या ऐसे कुछ, कैसे प्लान?
बकेट लिस्ट ये नहीं था एक्चुअली, केदारकंठा था, बट यहाँ से वाया होके जाना होता है तो ये दो दिन का हॉल्ट है।
Okay ओके, नाइस. और नेक्स्ट प्लान क्या है?
नेक्स्ट प्लान होम, कल ऋषिकेश जाएंगे एंड then home.
ओके Okay, कैसा एक्सपीरियंस लग रहा है?
या good good, spiritual, very relax.
बहुत Divine. <laughs> या तो हमारी जनरेशन ऑब्वियसली ये फील कर रही है कि मेंटल पीस के लिए अ, हम स्पिरिचुअल प्लेसेस सिलेक्ट कर रहे हैं.
हाँ जी।
तो is it true कि आपको भी अ, मतलब वो फील हो रहा है कि spirituality also important as compare to like practical life?
जिस तरह चल रहा है लाइफ का, स्पिरिचुअली तो नहीं बट मन की शांति बहुत ज़रूरी है, वो आप किसी तरह ले लो।
हाँ, right, okay.
हम गंगा किनारे बैठे ले रहे हैं। <laughs>
<laughs> I agree. Thank you so much. You are wonderful.
Bye.
So मित्रांनो, अ, इथे गंगेमध्ये अनेक लोक आंघोळ करतात किंवा गंगेचं पाणी अंगावर घेतात. ते खूप पवित्र मानलं जातं. तुमचे अनेक पापं नष्ट होतात असं म्हटलं जातं आणि त्याचमुळे इथे काही साखळ्या लावल्या आहेत जेणेकरून लोक त्या साखळीला धरून अंगावर पाणी घेऊ शकतात आणि या पाण्याच्या प्रवाहाबरोबर आपले पाप नष्ट करू शकतात. सो चला दाखवते नेमकं ह्या पा साखळ्या कशा असतात.
तर मित्रांनो, शेवटी निरोप घ्यायची वेळ आली होती आणि या भक्तिमय पवित्र वातावरणापासून दूर जाण्याचं मन तर नव्हतं, मात्र ऋषिकेश आपल्याला बोलावत होतं आणि आम्ही ऋषिकेशच्या दिशेने निघालो होतो. मात्र तेवढ्यात मला दोन जपमाळ विकणारे विक्रेते भेटले आणि त्यांच्याशी जो संवाद झाला तो खूप डिवाइन होता. तुम्हीही ऐका, चला.
हाय, थोड़ा सा बोलेंगे?
हर हर महादेव,
हर हर महादेव, जैसा को वैसा बोल देंगे।
ओके. ओके, नहीं वही चाहिए.
ओम शिव पार्वती पते हर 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 महादेव।
फतेह नमः हर महादेव।
वाओ, बहुत अच्छी फीलिंग है. महाराष्ट्र. और आप?
अभी प्रयागराज
हम हरियाणा हिसार से,
हरियाणा. अच्छा, यहाँ पे कब से रह रहे हो?
ये बहुत टाइम से है, मैं छह महीने से।
दो हज़ार एक से है, ये सिक्स मंथ से है।
अच्छा, ओके. अच्छा, कैसा अनुभव है?
बहुत ही सुंदर ये स्वर्ग है।
यहाँ अनुभव नहीं है, ये किस्मत है हमारी।
वाओ, सो ट्रू.
ये माँ के शरण में हमारी भाग्य किस्मत, कुछ अच्छे कर्म है हमारे जो
अनुभव नहीं है, ये चरण है माँ के
Yes,
जो हम यहाँ हैं।
मैं हरिद्वार में निवास कर रहा हूँ।
वाओ. चल,
आपका ब्लॉग है?
अभी प्रयागराज में
येस, हाँ, यूट्यूब चैनल है Pooja travel stories.
ब्लॉग आपका किस नाम से, किस किस नाम से? Okay,
Okay,
अभी जैसा कि
Pooja travel stories,
yes,
जैसा कि
मैं लॉगिन कर लूँगा।
thank you so much.
Prayagraj में travel,
Okay,
Yes,
Prayagraj में भी महाकुंभ चल रहे हैं, उन्हीं की अमृत की बूंदें हरिद्वार में भी आ रही है।
हाँ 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 हाँ
कुंभ है, तेरहवां कुंभ, महाकुंभ है।
हाँ हाँ हाँ, महाकुंभ होता है. Yes
मैं जैसे ही आपका चैनल चैनल सब्सक्राइब करूँगा, मेरा comment मिल जाएगा आशीष शर्मा के नाम से।
yes, Ashish Sharma. Okay, yes, thank you so much.
ठीक, welcome.
तर अशा हेतूने आणि अशा विचारांनी इथे निवास करणारे अनेक लोक मी पाहिले, ज्यांनी आयुष्याची सगळी धावपळ करून झाली आणि अखेर ते गंगामाईच्या चरणी आले. हर की पौडी प्रत्येकाला काही ना काही देते. मला या ठिकाणाने दाखवले की आयुष्याचा प्रवास कठीण आहेच, पण तो प्रत्येकासाठी तसाच आहे. मात्र त्यावर मात करण्याची ताकद तुझ्यात आहे. या ऊर्जेसह आम्ही निघालोय ऋषिकेशमध्ये मुक्कामाला. चला तर मग तिसऱ्या एपिसोडमध्ये भेटूया ऋषिकेशच्या नव्या ऊर्जेसह आणि ऋषिकेशमधल्या त्या प्रत्येक ठिकाणी जायचा आपला प्रयत्न असणार आहे, जिथे तुम्ही काहीच मिस करणार नाही, मात्र प्रत्येक डिटेलिंग तुम्ही तिथे अनुभवाल. सो स्टे ट्यून आणि thank you for watching.